सोलापूर जिल्हा काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष नेमण्याच्या संदर्भात ताई साहेबांनी निर्णय घेऊन कार्यकर्त्यांची चाचपणी केली. त्या चाचपणीमध्ये काही लोकांनी ताई साहेबांच्या विचाराला विरोध केला आणि काल आमचे नेते शिवकुमार शिंदे साहेब असताना जनवात्सल्यावर एक मिटिंग झाली आणि तो सगळा वाद कार्याध्यक्ष नंदकुमार पवारांच्या पवार यांच्या ऑफिसमध्ये मिटलेला गेला होता. पण नंदकुमार पवार यांच्या मनात पाप असल्याने त्याने जनवात्सल्यावर निघून काँग्रेस भवनमध्ये काही स्वतःच्या समर्थकाला घेऊन येऊन काँग्रेस भवनमध्ये एक मिटिंग घेतली. त्या मिटिंगला नंदकुमार पवार, शटगार सर, सोशल मीडियाचे अध्यक्ष शटगार सर हे उपस्थित होते आणि या मिटिंगमध्ये प्रणिती शिंदे यांना काय अधिकार आहे अशा प्रकारचा वल्गवा काही कार्यकर्त्यांनी केला. मी त्या कार्यकर्त्याला सांगू इच्छितो की प्रणिती शिंदे ह्या काँग्रेस पक्षाचे नेते आहेत, ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आहेत, कार्याध्यक्ष आहेत आणि ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे ते सदस्य आहेत. त्यामुळे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षकडे कुठल्या पदाधिकाऱ्याचं नाव द्यायचं हे अधिकार त्यांना आहेत. पण ज्यांना काहीच विचार माहीत नाहीत, ज्यांची राजकीय उंची किंवा त्यांच्या वयाची उंची ही त्यांच्या बुटा एवढी आहे, अशा लोकांना त्यांनी शटगार सरांनी नंदकुमार पवारांनी बोलून त्या ठिकाणी जे कृत्य केलं हे निषेधार्थ आहे. मी नंदकुमार पवारांना जो तीनपाट कार्यकर्त्यांना बोललेला त्याला मी सांगू इच्छितो, आज तुम्ही जे बोललात हे काँग्रेस कार्यकर्त्यांना मी थांबवलेलं आहे. उद्याच्याला काँग्रेस तुम्ही सोलापूर शहरात आणि काँग्रेस भवनमध्ये दिसलात तर काँग्रेसचे कार्यकर्ते तुम्हाला नागं करून मारल्याशिवाय राहणार नाही. त्याची जबाबदारी ही काँग्रेसच्या कुठल्याही कार्यकर्त्यावर राहणार नाही. आणि मी काँग्रेसच्या नेत्याला सांगतो की त्यांनी तातडीनं नंदकुमार आणि सरकार सराला तातडीनं पक्षातनं हकालपट्टी करावी अशी मी सोलापूर शहर काँग्रेस समितीचा वरिष्ठ उपाध्यक्ष या नात्याने मी बोलतो. ओके.